नमस्कार, दंडवत. आज आपण करणार आहोत आयुर्वेदिक शेंदोड्यांची भाजी. आणि चला तर मग आपण करूया. पण तुम्ही माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा. चला भाजी बनवूया आता. चला तर मग भाजी बनवते मी आता. आणि आधी शेंगदाणे भाजून घेते. दाण्याचा कूट माझ्याकडे जरा कमी आहे, म्हणून जर जरूर पडली तर तो लागेल म्हणून भाजून घेते. आधी भाजून ठेवते आणि असे खमंग असे दाणे भाजून घेतले. आणि आता करू आपण भाजी. भाजी म्हणजे आयुर्वेदिक शेंदोड्यांची भाजी. ही भाजी आहे ना आयुर्वेदिक असते. आणि ह्या ज्या शेंदोड्या असतात, आमच्याकडे म्हणता शेंदोड्या, तुमच्याकडे काय म्हणता ते मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा. चला तर करू मग भाजी. आणि आता टाकते मी कढईत तेल. ही भाजी ना जरा चवीने कडू असते, कारल्याप्रमाणे कडू असते, त्याच्यापेक्षा जरा कमी असते असे समजा, पण आहे कडूच, पण ती शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. आता मी टाकले तेल. तेल जरा कमीच टाकते, तुम्हाला माहिती आहे प्रत्येक भाजीला मी कमीच तेल टाकते. आमच्याकडे बीपीचे पेशंट आहे हे तुम्हाला मी आधी सांगितलेच आहे, तर म्हणून मी कमी तेल वापरते. या भाजीला जरा जास्त तेल वापरलं ना तर चांगलं असतं, पण मी कमी वापरते. हे बघा, हे शेंदोड्या आणि भिजून ठेवलेली चवी, रात्रभर ही चवळी आहे ना भिजून ठेवलेली मी. आणि या शेंदोड्या पण मिठाच्या पाण्यात चांगल्या धुवून घेतल्या आणि भिजूनही ठेवल्या होत्या मी थोड्या वेळ आणि धुवून घेतल्या. त्याच्यामधल्या सगळ्या काही बिया आहे ना त्या काढून टाकल्या. आणि हा मसाला आहे, ही बरणी आहे. मी काही वेगळा मसाला असा काढत नाही, आपल्या मसाल्याच्याच डब्यात मसाला असतो. आणि स्त्रियांना तर माहीतच असतं कुठून आपण मसाला टाकतो, मसाल्याच्या डब्यातूनच टाकतो ना आपण तो मसाला. आणि तुम्हाला टाकताना मी दाखवेलच. हा आहे लसूण आणि अद्रक, हे ठेचून घेते मी खलबत्त्यातमध्ये. आता आमच्याकडे याला खलबत्ता म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता ते पण मला सांगा. आणि आता तेल तापल्यावर आपण जिरं टाकणार आहे. आणि मी भाजीला जरा जास्तच जिरं वापरते. जिरं पण आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त असतं. आणि आता टाकते अद्रक आणि लसूण जो आपण ठेचून घेतलेला आहे तो टाकते. त्याचा ठेचल्यामुळे चांगला अर्क उतरतो भाजीमध्ये. आणि जरा तो ठेचून घेतला की बरं, म्हणून मी टाकला आता. आणि त्याला चांगलंच तळून घेतलं आहे. बघा तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल, मी त्याला चांगलं असं लाल होईपर्यंत तळून घेतलं. ते कच्चं असलं की मग त्याचा असा अर्क तेलामध्ये उतरत नाही. आणि आता मसाले टाकू आपण. हा आहे मसाल्याचा डब्बा, तुम्हाला आधी दाखवलाच मी. आता मसाले आणि माझ्या हातात एक चटणी टाकली, आणि आता धने पावडर टाकते. मी जास्त करून भाज्यांना धने पावडर पण वापरते. आणि ही टाकली हळद आणि ही धने पावडरच आहे, पण ही जरा जुनी आहे. मग मी आता हे टाकलं आणि आता हे चांगल्या प्रकारे तळून घेते. आणि दुसरं असं की मी एका हातात मोबाईल धरला आहे जरा, म्हणून माझी तारांबळ उडाली आहे एका हातात. आणि हा याचं पावडर टाकला मी, दाण्यांचा जो कूट असतो ना तो टाकला मी, होता माझ्याकडे आधीच, पण कमी पडू नये म्हणून मी दाणे भाजून घेते सुरुवातीलाच. आणि एका हातात माझ्या आहे मोबाईल आणि एका हाताने मी पाककृती करते, म्हणून जरा घाई होते मला, पण तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करते तुमच्याकडनं. हे बघा, आणि चांगलं तळून घेतलं ना. आता टाकली शेंदोडी धुतलेली, त्याच्यात बी राहू दिली नाही, थोडीफार राहिली असेल पण मी सगळ्या बिया काढून घेतल्या. आणि छान गावरान शेंदोडी होती, मी घरी गेली ना तर घरून आणली होती, माझ्या घरून आणली होती खेड्यावरून, आणि मग ती गावरानच होती छान. आणि रात्रभर भिजून घातलेली ही चवळी आहे, ही पण छान भिजली आहे हे. आणि एकत्र करते आता चवळी आणि शेंदोडी मसाल्यात परतून घेते. हे बघा, अशी परतून घेते मी. शेंदोडींची भाजी खायला जरा कडवट असली पण चवीला पण चांगलीच लागते, असं काही नाही चवीला कडू कडू लागते, चवीला थोडी कडसळ असते पण चांगली असते, कारल्यापेक्षा कमी कडसळ असते, पण शरीरासाठी उपयुक्त असते असे जुने लोक सांगतात, ते म्हणतात. आणि ती एकाच टायमाला दिवाळी झाल्यावर मिळते शेतामध्ये, दिवाळी झाली की नागदिवाळीपर्यंत असते आणि मिळते. आणि जेवढी आपण पिवळी होऊ दिली ना तेवढी कमी कडवट लागते ती, जेवढी हिरवी असली ना तेवढी कडू लागते. आणि एकदा मिळते म्हणून आपण दोन तीनदा महिना दीड महिना असते त्याचा सीझन, तेव्हा आपण एक दोनदा करून खायलाच पाहिजे, तर त्याचा आपल्याला वर्षभर शरीरामध्ये उपयुक्त असते ती. आता ही अशी परतून घेतली आणि बाजूला मी गरम पाणी दुसऱ्या शेगडीवर भाजी करताना गरम पाणी माझी नेहमीच ठेवलेलं असतं, तुम्हाला माहितीच असेल आता. आणि हे टाकते मी गरम पाणी. गरम पाणी टाकल्यावर पहिल्यानेच ते गरम असतं, अजून गरम पाणी टाकल्यावर लवकर उकळी येते आणि भाजी अशी थंडगार होत नाही, तिचं जे काही टेम्परेचर असतं ते सारखं मेंटेन असतं, म्हणून ती अशी थंड होत नाही, गरम तर गरमच असते आणि लवकर उकळी येते.
हे आता उकळी येईल भाजीला. आणि सकाळी जरा लवकर रेसिपी होते माझी, म्हणून दिवसभर मग मला भाजी करायला, रेसिपी करायला जमत नाही. आणि मी आता गॅस उकळी येण्यासाठी वाढवून देत आहे. पहा, तुम्हाला दाखवलं मी. तर मग जरा सकाळी घाई होऊन जाते ना, त्यामुळे मला असे मसाले बिसाले वेगळे काढायला जमत नाही. मी मसाल्याच्या डब्यातनंच मसाले टाकते आणि बिलकुल अशी साधी सोपी अशी तुम्हाला रेसिपी दाखवते. सिंपल, आपण दररोज घरामध्ये करतो तसं, मी असं वेगळं काही करत नाही त्याच्यासाठी. आपण असंच करतो ना घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये अशीच रेसिपी होत असते दररोजच, अशीच भाजी होत असते दररोजच. असं वेगळं काही आपण घरासाठी करत नाही. आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत, जे पाहणारे आहेत, ते माझे घरचेच लोक आहेत असं समजून मी जसं आहे तसंच दाखवते. आणि ही बघा आपली झाली चमचमीत याची भाजी सेंदोडींची. तुम्हाला आजची जी रेसिपी बनवली आपण ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.